नमस्कार. पोलीस स्टेशनमध्ये अभिजित आणि पौर्णिमा जाऊन खूपच धिंगाणा घालतात. अभिजित गायकवाड सरांना म्हणत असतो, तुम्ही माझ्या आईला आत्ताच्या आत्ता सोडवा, नाहीतर मी काय करेन ते मला माहिती नाही. मी माझ्या आईला जेलमध्ये जास्त दिवस राहू देणार नाही. हे ऐकून गायकवाड सर म्हणतात, बघा, प्रयत्न करून बघा, तुम्हाला हे सर्व जमतंय का, आणि जर का जमलंच तर बघू आपण. तेव्हा मात्र अभिजित खूपच चिडलेला असतो आणि अभिजितने लगेच वकिलांना फोन केलेला असतो. तेव्हा वकील म्हणालेले असतात, सॉरी, मला माफ करा, पण शनिवार रविवार असल्यामुळे आपण काहीच करू शकत नाही, आपल्याला सोमवार शिवाय काहीच करता येणार नाही. तेव्हा मात्र अभिजित आणि पौर्णिमा खूपच घाबरतात. अभिजित त्याच्या आईजवळ म्हणजेच रागिणीजवळ जातो आणि रागिणीला म्हणतो, आई, शनिवार रविवार असल्यामुळे मी तुला जेलमधून बाहेर नाही काढू शकत, पण लवकरात लवकर मी तुला स्वतः जेलमधून बाहेर काढेन. आई प्लीज तू काळजी करू नकोस. पण रागिणीच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. आजपर्यंत धडधाकट असणाऱ्या रागिणीची मात्र चांगलीच बोलती बंद झालेली असते. तिच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. ती गप्प हादरलेली असते, त्यामुळे ती गप्पच बसलेली असते. त्याच वेळेला पौर्णिमा अभिजितला म्हणते, अभिजित तरी सुद्धा आपण प्रयत्न करूया, चल. तेव्हा अभिजित पौर्णिमाला बोलतो, तू काय जखमेवरती मीठ चोळायची कामं करतेस का? अगं प्रयत्न करून सुद्धा काही होणार नाही, का कळत नाही ग बाई तुला? आणि किती वेळा तुला समजावं? अगं जरा विचार कर ना, मला सुद्धा प्रयत्न करावेसे वाटत नाहीत का? अगं मला सुद्धा प्रयत्न करावेसे वाटतात, पण मी कसे करू तेच मला समजत नाही. खरं सांगू का पौर्णिमा, मला माझ्या आईला जेलमध्ये नाही बघवत. अगं तिचा चेहरा बघ ना, तिची मनस्थिती बघ, अगं ती पूर्ण हादरून गेली. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, अभिजित चल, आपण सोमवार शिवाय काहीच करू शकत नाही. आणि ते दोघंही बाहेर आलेले असतात. त्याच वेळेला पौर्णिमा अभिजितला म्हणते, अभिजित आपण एकदा वकिलांना जाऊन तर भेटूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की आकाश खूपच वेड्यासारखा करत असतो. रागिणीचं हे वागणं त्याच्या मनावरती खूपच घाव करून गेलेलं असतं. आकाशने त्याच्या टेडीला जवळ घेतलेलं असतं आणि तो खूपच विचित्र म्हणजे पहिल्यासारखाच वागत असतो. तेव्हा मात्र भूमी खूपच घाबरते आणि भूमी आकाश जवळ जाते. त्याच वेळेला आकाश म्हणतो, सायकल राणी तू काय करतेस हे? तू माझ्याजवळ येऊ नकोस, लांब राहा. तेव्हा मात्र लगेच भूमी बोलते, आकाश स्वतःला सावर. आकाश तू जर का परत त्याच अवस्थेत गेलास तर मी काय करू? आकाश मला तुला आता अशा अवस्थेत नाही बघायचं, आपल्या स्वप्नांची राख रांगोळी होईल. आकाश, आकाश प्लीज प्लीज आकाश उठ ना रे, असं नको करूस. पण आकाश मात्र तशाच अवस्थेत पुन्हा एकदा विचित्र सारखा करत असतो. तो सायकल राणी सायकल राणी म्हणत असतो. इकडे सोमवारचा दिवस उजाडलेला असतो आणि अभिजित आणि पौर्णिमा जेलमध्ये आलेले असतात आणि ते रागिणीला भेटलेले असतात. तेवढ्यात मात्र तिथे वकील येतात आणि वकील इन्स्पेक्टर गायकवाडांना म्हणतात, प्लीज गायकवाड साहेब, हा बघा हा जामीन अर्ज, तुम्ही त्यांना सोडू शकता. तेव्हा मात्र गायकवाड साहेब वकिलांना बोलतात, ऍडव्होकेट देसाई, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते? तुम्ही जरी त्यांना घर काढलं जेलमधून बाहेर तरी सुद्धा पब्लिक टपले त्यांच्या नांग्या ठेचायला. त्यांनी खूपच विचित्र असं काम केलेलं आहे, कारस्थानं केलेली आहेत. ज्या मुलाने आपल्याला आई समान मान दिला त्याच मुलाला मारण्याचा त्यांनी प्लॅन आखला आणि हे पब्लिकला ठाऊक झालंय. आणि काही झालं तरी मी तुमचा हा जामीन अर्ज मान्य करू शकत नाही. जरी तुम्हाला नोटीस असली तरी सुद्धा आम्हाला सुद्धा त्यांच्यावरती जी तक्रार दाखल झाली त्यामुळे त्यांना बाहेर काढता येणार नाही. तेव्हा मात्र ऍडव्होकेट म्हणतात, तुम्हाला त्यांना बाहेर काढावंच लागेल. तेव्हा लगेच गायकवाड साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही घेऊन जा त्यांना, पण त्यांना रोज सकाळी येऊन इथे हजेरी लावावी लागेल. आणि नंतर मग रागिणीला अभिजित आणि पौर्णिमा घेऊन जात असताना ते गायकवाड साहेबांना म्हणतात, बघितलं ना तुमच्या नाकावर टिचून मी तुमच्या आईला बाहेर काढलं. तेव्हा मात्र गायकवाड साहेब पौर्णिमा आणि अभिजितला धरतात आणि लॉ लॉकअप मध्ये टाकतात आणि म्हणतात, आता बसा इथेच, मोठा शानपणा करत होतास ना माझ्या समोर, उडत होतास ना, आता राहा इथेच, काय करायचंय ते कर, मला सुद्धा बघायचंय तू काय करू शकतोस ते. स्वतःला खूपच शाणा समजतोस ना, पण तुझी लायकी तुला दाखवून देतो. अभिजित, काय तुझं आडनाव बरं? पटवर्धन, बस तू तिथेच, तुझी लायकीच ती आहे. पोलीस स्टेशनमध्ये येऊन धिंगाणा घालतोस आणि पोलिसांना धमक्या देतोस. आता काही झालं तरी मी तुला सोडवणार नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का अभिजितला बसलेला असतो. त्याच वेळेला पौर्णिमा इन्स्पेक्टर साहेबांच्या पाया पडत असते. ती म्हणत असते, गायकवाड साहेब प्लीज आम्हाला सोडा, आमचं चुकलं, आम्ही असं वागायला नको होतं, गायकवाड साहेब प्लीज असं नका ना करू. तेव्हा मात्र गायकवाड साहेब म्हणतात अजिबात नाही. आणि रागिणीला घेऊन वकील साहेब बाहेर गेलेले असतात. त्याच वेळेला रागिणीचा खूप मोठा अपमान होतो. रागिणीला खूप लोक दगडांनी मारतात, एवढंच काय तर रागिणीच्या गळ्यात चपलांचा हार घालतात. त्यामुळे रागिणी परत एकदा पोलीस स्टेशनमध्ये येते आणि मोठमोठ्यानी ओरडायला लागते आणि रडायला लागते, मला मला इथेच राहू देत, मला कुठेही जायचं नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब वकिलांना म्हणतात, मी सांगितलं होतं ना, नको तो धिंगाणा करू नका, नाहीतर स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घ्या. घेतलाच स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून. आता मात्र काही झालं तरी सुद्धा रागिणी पटवर्धन यांना कोर्टात शिक्षाही होणारच. तेवढ्यात मात्र अभिजित इन्स्पेक्टर गायकवाडांच्या पाया पडतो आणि म्हणतो, गायकवाड साहेब माझं चुकलं, मला माफ करा, पण मला जेलमधून बाहेर काढा, मी माझ्या आईला सुखरूप घेऊन जाईन. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर गायकवाड म्हणतात, तुला तर मी बाहेर काढणारच नाही, तुझ्यावरती असा काही आरोप ठोकतो ना की तू बघच तुझी काय अवस्था करतो ती. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अभिजितला बसलेला असतो. अभिजितला काय बोलावं तेच सुचत नसतं. अभिजित चांगलाच घाबरलेला असतो. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्यानी रागिणी ओरडत असते आणि ती म्हणत असते, मला जेलमध्येच ठेवा, मला बाहेर नाही पडायचं, नाहीतर लोक माझा जीव घेतील. आणि रागिणीला जेलमध्ये टाकलं जातं आणि रागिणी डोळे जेव्हा मिटते तेव्हा मात्र तिला घडलेला सगळा प्रकार आठवतो. तेव्हा मात्र रागिणीची चांगलीच बोलती बंद झालेली असते, तिला चांगलाच थरकाप उडालेला असतो, ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही होईल ते सर्वांसमोर आलेलंच आहे, पण लवकरात लवकर सर्वांना सर्व सत्य सांगायचं आहे. तेवढ्यात मात्र आकाश स्वतःला सावरतो आणि तो भूमीला बोलतो, भूमी आता मात्र मी आत्याला सोडणार नाही, आता काही झालं तरी तिला फासावर लटकवल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही आणि त्याच्यासोबत तिच्या त्या लेकाला सुद्धा. तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश तू काळजीच करू नकोस, त्या रागिणी पटवर्धनचा खेळ आपण खल्लास करायचा, तिला तिची योग्य जागा दाखवायची आणि त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. आता तू बघच मी काय करते ते. नाही ना त्या रागिणी पटवर्धनला तिची योग्य जागा दाखवली, कायमचा तिचा बंदोबस्त केला तर नावाची मी भूमी नाही, आता तर तिला मी फासावर लटकवणार. आकाश तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी तू माझ्यासोबत आहेसच, पण काही झालं तरी रागिणी पटवर्धन आता सुटता कामा नये. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही सुटणार आकाश, पण बाळा तू स्वतःला सावर, तुझ्या डोक्यावर जास्त परिणाम व्हायला नको, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार आणि तुला काळजी करायची गरज नाही. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडल्या जाणार म्हणजे जाणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश आणि भूमी रागिणीला फासावर लटकू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.